जय श्रीराम. भारत ज्योतीने दीप लावूया घरोघरी. चला चला हो हो, चला चला श्रीराम दिवाळी करू साजरी. चला चला श्रीराम दिवाळी करू साजरी. Bharat Jyoti Ram Diwali, Bharat Jyoti Ram Diwali, Bharat Jyoti Ram Diwali, Bharat Jyoti Ram Diwali.
Bharat Jyoti Shri Ram Diwali. सुमारे 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येच्या भव्य राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचा सुवर्ण योग आला आहे. 22 जानेवारी 2024 ह्या शुभदिनी आपण दिवाळी साजरी करतोय, पण कशी? तर भारत ज्योतीने दीप प्रज्वलित करून.
भारत ज्योती राम दिवाळी, भारत ज्योती राम दिवाळी.
श्री त्र्यंबकेश्वर, श्री सप्तशृंगीगड, प्रसिद्ध ज्योतिर्लिंग श्री भीमाशंकर या तीन तीर्थक्षेत्रांच्या अखंड ज्योतींना सम्मिलित करून तयार होत आहे भारत ज्योती. आणि त्या ज्योतीद्वारे आपण करणार आहोत दीपदान आणि साजरा करणार आहोत दीपोत्सव. होय, तीच श्रीराम दिवाळी. प्रभू श्री रामचंद्र हे भारत देशाचा आत्मा आहेत. आपल्या संस्कृतीचा सन्मान आहे, जो आता आपण पुन्हा प्राप्त करीत आहोत. 500 वर्षांचा वनवास संपवून भारत देश पण आता तेजाने झळकणार आहेत, कारण अयोध्येत प्रभू श्रीराम अवतरित होणार आहेत.
जय श्रीराम.
त्यासाठी सर्वांनी मिळून आपल्या घरात या पुण्य भारत ज्योतीने आपापले दीप प्रज्वलित करून दिवाळी साजरी करायची आहे. भारत ज्योतीचे दीपदान कार्यक्रम 21 जानेवारी रोजी सकाळी 11 ते 12:30 वाजेला श्री कन्हैयालाल बुधिया Samarth संकुल, दिंडोरी रोड, तळेगाव येथे संपन्न होईल. भारत ज्योती दीपक आपल्या जवळच्या मंदिरात आणून ठेवायचे आहेत आणि नागरिक आपापल्या परिसरातील मंदिरात जाऊन तेथील भारत ज्योती दीपाद्वारे आपले दिवे प्रज्वलित करून आपापल्या घरी नेतील आणि ही दिवाळी अनोख्या पद्धतीने साजरी होईल. ती आहे भारत ज्योती श्री राम दिवाळी. भारत ज्योतीसाठी संपर्क करूया Samarth Trust 9022925875.
Bharat Jyoti Ram Diwali, Bharat Jyoti Ram Diwali.